नमस्कार. आपल्या काकांशी प्रतारणा करून ajit pawar यांनी जे काही केलं त्यातून त्यांनी नेमकं काय मिळवलं हा मोठा गंभीर प्रश्नच आहे. त्यांच्या सगळ्या आघळपघळ बोलण्याकडे, त्यांच्या आत्मप्रौढीकडे दुर्लक्ष करून त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या राज्यातील खूप साऱ्या लोकांचा विश्वास त्यांनी गमावला. स्वतःच्या मोठ्या कुटुंबाचा विश्वास, प्रेम, स्नेह त्यांनी गमावलं. त्यांची पत्नी आणि मुलं या व्यतिरिक्त पवार कुटुंबातील कोणीही त्यांच्यासोबत असल्याचं दिसत नाही आज. त्यांचे भाऊ, वहिनी, पुतणे आदी सगळेच त्यांच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये उभे राहिल्याचं दिसतंय. बरं, इतकं सगळं गमावून मिळवलं काय, तर उपमुख्यमंत्री पदच ना, त्यापेक्षा अधिकचं काही मिळालेलं आहे का? बरं, त्यातही अधिकारांवरती कात्री लावून त्यांना अवमानित करण्यात आलं. त्यांची कोणतीही फाईल थेट मंजूर होणार नाही. आधी दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रत्येक फाईल चेक करणार त्यांची, आणि मग त्यांना ती मान्य असल्यास, मंजूर असल्यास ती मुख्यमंत्र्यांकडे जाणार, असा निर्णय घेऊन तो मुद्दामहून माध्यमांमधून जाहीर करण्यात आला. त्यानंतर पुन्हा नवाब मलिक प्रकरणामध्ये खाजगीमध्ये सूचना देणं शक्य असतानाही देवेंद्र फडणवीस यांनी एक सविस्तर पत्र लिहून ते माध्यमांमधून मुद्दामून जाहीर करून ajit pawar यांना पुन्हा अवमानित करण्याचे उद्योग केले. ही अशी सगळी मुस्कटदाबी तर त्यांच्या काकांजवळ ते असताना कधीच झालेली नव्हती. कित्येकदा ते काही वादग्रस्त बोलले, विश्वासघात करून फडणवीसांच्या नादाला लागून तो पहाटेचा औट घटकेचा शपथविधी स्वतःचा करवून घेतला. तरीही काकांनी मोठ्या मनानं माफ करून त्यांना पुन्हा पुन्हा संधी दिली. आपल्याच काही आमदारांचा विरोध डावलून आपल्या पुतण्याला पक्षाच्या अधिकारामध्ये असलेली सत्तेची सगळी सर्वोच्च पदं काकांनी दिलेली आहेत. मनात नसताना सुद्धा मागे त्यांच्या मुलाला ajit pawar यांच्या लोकसभेची उमेदवारी दिली. अजून काय करायला हवं होतं त्यांनी? ajit pawar यांना जे जे काही देता येणं शक्य होतं ते ते सगळं शरद पवार देत राहिले सतत. तरीही शेवटी ajit pawar कृतज्ञ झाले. आपल्याला जे शक्य ते सगळं देणाऱ्या काकांचं उतराई होण्याऐवजी, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगण्याऐवजी उलट त्यांच्याशी गद्दारी केली. महाराष्ट्राला हे अजिबात आवडलेलं नाही आणि खुद्द बारामतीकरांना सुद्धा या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना याचा प्रत्यय येईल. कितीही जंगजंग पछाडलं तरी लोकसभेला त्यांचा पराभव अटळ आहे आणि मग त्यानंतर भाजपला सुद्धा त्यांची किंमत नसणार आहे. ना घर का ना घाट का अशी ajit pawar यांची अवस्था होणार आहे. काल एका कार्यक्रमामध्ये मीडियाच्या देवेंद्र फडणवीस स्वतःचं कौतुक स्वतःच करत असं म्हणाले की पहा, मी बोललो होतो ना, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, आलो की नाही? आणि तेही साधासुद्धा नाही तर दोन दोन पक्ष फोडून आलो.
मैंने कहा था मैं पुन्हा येईन, तो उसमें 2.5 साल लग गए, लेकिन 2.5 साल बाद आया तो ऐसा आया की दोनों पार्टी तोड़कर आया.
त्यांची ती कर्कशवाणी घमेंड ऐकताना एकनाथ शिंदे आणि ajit pawar या दोघांचे चेहरे डोळ्यासमोर येत राहिले. याच दोघांमुळे फडणवीसांना ही घमेंड व्यक्त करण्याची संधी मिळालेली आहे या राज्यामध्ये. पण ही इतकीच या दोघांची उपयुक्तता, केवळ फडणवीसांना अशी फुशारकी मारता येण्या इतकीच, बाकी सगळं शून्य. एकनाथ शिंदेंनाही काय कमी केलं होतं उद्धव ठाकरेंनी, त्या विषयावर लवकरच एक स्वतंत्र एपिसोड करू आपण. पण या दोघांची आणि त्यांच्यासोबत गेलेल्या सगळ्यांची ही आपापल्या पक्षप्रमुखांशी केलेली गद्दारी महाराष्ट्राला अजिबात रुचलेली नाही, पटलेली नाही, हे वास्तव आहे. आणि या सगळ्यांनाच त्याची प्रचिती येत्या 4 जूनला आल्याशिवाय राहणार नाही. आज हे सगळं मनात आलं त्याला कारण म्हणजे ajit pawar यांचे सख्खे बंधू shrinivas pawar यांची बारामतीमधील खुद्द काटेवाडीतील एक व्हिडिओ क्लिप पाहण्यामध्ये आली काल संध्याकाळी. ते अतिशय पारदर्शकपणे आणि अतिशय स्वच्छपणे जे काही बोललेत ते खूपच आवडलं आणि पटलं सुद्धा. कुटुंबाने मला एकटं पाडलंय वगैरे सगळं अजित पवारांचा ड्रामा आता काही उपयोगी ठरेल असं वाटत नाही, कारण पवार कुटुंबाने ajit pawar यांची साथ न देता शरद पवार यांच्या पाठीशीच ठामपणे राहण्याचा निर्णय का घेतला ते खुद्द ajit pawar यांचे सख्खे बंधूच यामध्ये सांगतायत. आणि हा निर्णय त्यांनी अगोदरच ajit pawar यांना सांगितलेला होता. तुम्ही ऐकली नसेल ही क्लिप तर ऐका, कोणीतरी मोबाईलवरती शूट केलेली आहे ती, त्यामुळे आवाज फारसा क्लिअर नाही. तुम्ही इयरफोन किंवा हेडफोन वापरले तर स्पष्टपणे ऐकायला येईल, अन्यथा मी त्यांची महत्त्वाची वाक्य बाजूला टाईप केलेलीच आहेत, ती वाचा.
काटेवाडीकर. खरं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी दादांच्या विरोधात कसं काय गेलो, कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणाल तसे मी उडी मारली, कधी विचारलं नाही की असं का करायला पाहिजे का. मला वाटलं बऱ्यापैकी लोक मला ओळखतात, मी इथंच लहानाचा मोठा झालोय. पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. म्हणजे जसं शर्मिलाने सांगितलं की आपली आई, आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल, पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कोणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली, पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत. आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा, आता घरी बसा, हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही. मी जरा वेगळा माणूस आहे, मी काय राजकारणी नाहीये, मला जे पटत नाही ते मी करत नाही. म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले, ठीक आहे, हरकत नाही. काही काही गोष्टींची एक आपण औषध विकत घेतो, नाही काही आहेत काही गेले.
आहेत ना, बाकीचे आहेत. नाही, आणि तुमचं खरंच मनापासून कौतुक आहे.
नाही, आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो, त्याच्यावर एक्सपायरी डेट असते, तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते. ती एक्सपायरी झाली समजायचं आणि पुढे चालत राहायचं, त्याच्यावर वाईट वाटून घ्यायचं नाही. एकच आयुष्य, आता 60 वर्षाचा आहे मी, आणि मला दबून वागायचं नाहीये किंवा दबून जगायचं नाहीये. जगायचं तर स्वाभिमानाने जगायचं. आणि प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मरावे परी कीर्ती रूपे उरावे, बरोबर. मला ती म्हण अजिबात पटत नाही. एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार आहे का इथं परत? त्या कीर्तीला काही चाटायचं का आपणच नाही राहायचं. जे आहे तेव्हा चांगलं काम करा, जे मनाला पटतंय ते करा. का केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोप येत असेल. तर ठीक आहे, प्रत्येकाला आपापले विचार असतात. आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही. ज्या साहेबांनी आपल्याला 4 वेळा उपमुख्यमंत्री केलं, 25 वर्ष मंत्री केलं, तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय केलं. असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असतो. असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आली असती तर कुणाला नकोय. मला इथली एक माणूस दाखवायची म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता. एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची? जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे, ही वस्तुस्थिती आहे. ही RSSची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव संपवायचं होतं. त्यांनी खूप प्रयत्न केला. आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं, जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये फोडता येतो तेव्हाच ते घर संपतं, नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही. कुठेही बघा तुम्ही, अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे रजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा, घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो.
कारण ते त्यांना घरातलाच माणूस घरच्याला घाबरत नाही, नाहीतर गावात भीती असती. आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करत असतील. परत मी सांगतो, मी कुणाला घाबरत नाही, मला काही घेतले नाही. तुम्ही टेप करा, कुणाला पाठवा, मला काही फरक पडत नाही. मी काही कुणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही. काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती आहे. ते मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोकळं बोलणार आहे. मी काय कुणाला, मला हे अतिशय पटले नाही. साहेबांना एकुलती एक मुलगी आहे आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात 10 वर्ष साहेब जरा जुने असू द्या, त्यांना सगळ्यांना काय केलं असतं तुम्हाला पण माहिती. वय वाढले म्हणून वयस्कर माणसाला तुम्ही कमजोर समजू नका. आणि विशेष करून मी फिरतोय ना, आता आम्ही फिरतोय तर तरुण, मला आश्चर्य वाटतं की मधली जी आहे ना आमची पिढी, हीच जरा लाभार्थी झालेली आहे. तरुण पोरं जी आहेत ना ती म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं ते करायचं.
ऐकलत? वाईट वाटतं ajit pawar यांच्याविषयी, परंतु त्यांनी स्वतःच्या हाताने स्वतःवरती हे सगळं ओढवून घेतलेलं आहे. थोडी आपल्यातील राक्षसी महत्त्वाकांक्षेला मुरड घातली असती, ईडी बीडीशी लढण्याची तयारी दाखवली असती तर काही दिवस थोडा त्रास त्यांना झाला असता, पण मग ते आपले कर्नाटकचे DK Shivakumar सारखे हिरो झाले असते. संजय राऊत खासदार किंवा अनिल देशमुख यांच्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रातून अधिकची लोकप्रियता आणि सहानुभूती त्यांनाही मिळाली असती. परंतु ajit pawar यांनी लढणं नाकारलं, संघर्ष करणं नाकारलं, त्यापेक्षा भारतीय जनता पार्टीची लाचारी करणं त्यांना अधिक चांगलं वाटलं. त्यातून हेच होणार होतं, दुसरं काय मिळणार होतं, नाही का? काय वाटतं तुम्हाला या सगळ्याबाबत? जरूर कळवा. थांबतो इथेच. धन्यवाद.